नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत शाखंभरी पौर्णिमा या शाखंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं या पौष पौर्णिमेचा प्रारंभ दोन जानेवारीला सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तीन जानेवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहेत उदयतिथीनुसार ही शाखंबरी पौष पौर्णिमा तीन जानेवारीला म्हणजेच उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहेत ही पौर्णिमा शाकंबरी देवीला समर्पित आहे या दिवशी शाखंबरी नवरात्रीची समाप्ती होते शाखंबरी देवी ही संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असून तिने सृष्टीला अन्नापासून वंचित राहण्यापासून वाचवण्यासाठी स्वतःच्या शरीरातून भाज्या निर्माण केल्या म्हणून तिला शाखंबरी असं म्हटलं जातं आणि म्हणून या शाखंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाखंबरी देवीची पूजा केल्याने अन्नधान्याची कमतरता ही दूर होते घरात समृद्धी येते आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात आणि म्हणून जर तुमच्याकडे शाखंबरी देवीची मूर्ती नसेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा ही आवर्जून करावी कारण अन्नपूर्णा देवी ही देखील अन्नधान्याची देवी मानली जाते शाकंबरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असल्याने याला विशेष महत्त्व आहे शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पर्व आहे कारण यामुळे त्यांना सर्व पापांचा नाश होऊन सुखसमृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पूजा आणि या दिवशी व्रत देखील करत असतात ज्यामुळे त्यांचे जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती प्राप्त होते कृपेने जीवनातील कष्ट व दूर होतात आणि समृद्धीचे मार्ग हे मोकळे होतात शाकंबरी देवी अन्न आणि शाकाहाराच्या देवी मानल्या जातात तसेच ही शाकंबरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या शनिवार पौष शाकंभरी पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाज्यावर शिंपडा हे पाणी हे पाणी शिंपडल्याने घरातील भांडणे बाधा आजारपण साडेसाती इडापिडा नष्ट होऊन पैसा इतका येईल की घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल तर असं कोणतं पाणी आहे जे आपल्याला घराच्या मुख्य दरवाज्यावर शिंपडायचं आहे हा उपाय कधी करायचा आहे तसेच त्या दिवशी अजून कोणते प्रभावी उपाय करावेत याबद्दलची संपूर्ण माहिती या, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकूनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शाखंबरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या पौर्णिमेची समाप्ती तीन जानेवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी समाप्त होणार आहेत मग हा उपाय आपण सायंकाळी कसा करायचा तर पहा ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने पाहिलेली जी तिथी असते तर ती आपण गृहित धरून तो दिवस जो आहे तर तो साजरा करत असतो म्हणून शाकंभरी पौर्णिमा ही देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे त्यामुळे तुम्ही जे काही उपाय आणि सेवा आहेत तर त्या तुम्हाला उद्याच करायच्या आहेत आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचा आहे ज्या घरात उद्या शाकंबरी पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा ही तिथी मा माता लक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही त्यामध्ये वृद्धी होत नाही किंवा घरामध्ये सतत क्लेश भांडणे होत असेल काही बाधा तुमच्या घराला कुटुंबाला कोणी केलेली असेल किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल मागे काही साडेसाती लागलेली असेल तर ती संपूर्णपणे या उपायाने नष्ट होईल तसेच घरात इतका पैसा येईल की घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होईल तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजे शाखंबरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे यामुळे आपलं शरीर मन आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो यानंतर विधिवत तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे थोडासा कापूर तुम्हाला बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला उंभट्यावर उंभट्याच्या बाहेर शिंपडायचं आहे असे मानले जाते की आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा उंभरटा हा संपूर्ण घराशी खोल संबंध असतो याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करतात यासोबतच सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला असं हे जे पाणी आहे तर हे उंभट्याच्या बाहेर आणि उंभट्यावरती शिंपडायचं आहेत ज्योतिषशास्त्रीय महत्व समृद्धी आणण्याचे हे एक मोठे कारण आहे कापूर जो असतो तर तो शुद्धीकरणाचा गुणधर्मातील एक महत्वाचा घटक मानला आहे आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता त्यामध्ये खूप जास्त आहे असं म्हटलं जातं आणि हळद जे आहे तर देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत हळदीचं पाणी शिंपडल्याने आपलं घर हे पवित्र होत असतं यामुळे कुठलीही नकारात्मक किंवा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घराच्या आजूबाजूला राहत नाही घरामध्ये शांतता निर्माण होते आणि म्हणून असं हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उं, उंभट्यावर उम उंबरट्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे यानंतर उंभट्यावरती हळदीचं लेपन देखील तुम्हाला करायचं आहे तसेच उंभट्याच्या बाहेर एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे तसेच कुंकुवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे स्वस्तिकचं काय महत्त्व आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते म्हणून स्वस्तिक काढायचं आहेत उंभरट्यावरती सुद्धा तुम्हाला मदमध एक स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे पाच झाडाची एक एक पान घ्यायचं आहे म्हणजे पाच झाडाची पाच पानं घ्यायची आहेत वेगवेगळ्या झाडाचा एक एक पान तुम्हाला घ्यायचं आहे एक तांब्याचा कलश तुमच्याकडे असेल तर तो घ्यायचा आहे नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल परंतु तांब्याचा असेल तर तोच घ्या यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि ही पाच झाडाची पाच पानं जी आहे तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत यानंतर हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे तुमची बाल्कनी असेल टेरेस असेल जिथे चंद्राचा प्रकाश येतो तर तिथे तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये हा तांब्या जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजलसुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता नसेल तर हरकत नाही फक्त हे पानं त्या पाण्यामध्ये टाकून ता हा तांब्या तुम्हाला, तुम्हाला चंद्रप्रकाशात संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे दुसऱ्या दिवशी रविवार आहे बघा पौष महिन्यातील रविवार आहे पौष महिन्यात रविवारला खूप जास्त महत्व आहे आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे रविवारी सकाळी उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं तो तांब्या उचलायचा त्यातमध्ये जे पानं आहे तर ती पानं तुम्हाला एका वाटेमध्ये काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्ये राहू द्या सोमोर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि जे पाणी तांब्यामध्ये आहे तर ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंभरट्यावरती उंभरट्याच्या बाहेर आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे आता हे पाणी शिंपडल्याने काय होतं तर बघा ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन भावना विचार आणि मानसिक स्थिती दर्शवतो म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवले हे पाणी जर आपण आपल्या घरात शिंपडलं तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते घरातील बाधा आजारपण साडेसाती जे आहे ती सुद्धा दूर होते आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते एक दैवी शक्ती त्यामध्ये असते या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते त्यामुळे हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असते आणि म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडले तर आपल्या घरातील अनेक समस्या या दूर होतात आणि म्हणून तुम्हाला असं हे पाणी जे आहे तर ते उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे अतिशय प्रभावी उपाय आहे तुम्ही फक्त उद्याच्या पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय करून बघा शंभर टक्के याचा रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला दिसून येईल त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील इतरांकडून उसने पैसे तुम्हाला घ्यावा लागत असेल किंवा तुम्ही कष्ट मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल जिथे तुम्ही पाच रुपये कमावता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील तर तुम्हाला उद्या एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे हा उपाय देखील तुम्हाला उद्या सकाळी संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक एक रुपयांची अकरा नाणी घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही दोन रुपयांची पाच रुपयांची घेतली तरीसुद्धा चालेल फक्त तुम्हाला अकरा नाणी घ्यायची आहेत नाणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो पाहिला किंवा मूर्ती पाहिली तर माता लक्ष्मीच्या एका हातातून तुम्हाला नाणे पडताने दिसेल कारण नाणं हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे म्हणून तुम्हाला अकरा नाणी घ्यायची आहेत सोबतच तुम्हाला थोडंसं केसर घ्यायचं आहे केसर नसेल तर थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहेत एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे तुमच्या देवघरासमोर तुम्हाला अंथरायचं आहे त्यामध्ये तुम्हाला ही अकरा नाणी ठेवायची आहेत थोडंसं केसर टाकायचं आहे आणि त्यावर थोडंसं हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत ती नाणी बांधून घ्यायची आहेत यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची ही आठ रूपं आहेत तर तुम्हाला म्हणायचं आहेत अधिलक्ष्मी धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी गजलक्ष्मी संतानलक्ष्मी वीरलक्ष्मी धैर्यलक्ष्मी विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी ही रूपे संपत्ती ज्ञान धैर्य संतती विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणून ही आठ लक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहेत माता लक्ष्मीला सांगायचं आहेत की माझ्या घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होऊ दे तुझा आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर राहू हो दे अशी मनोभावे प्रार्थना करायची आणि ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहेत तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर संपूर्ण वर्षभर ही पोटली तिथेच राहू द्या पुढच्या वर्षी तुम्ही वर्षातील पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायचे आहेत आणि अशी पोटली बनवून तुम्हाला पुन्हा तिजोरीमध्ये ठेवायची आहेत हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करून पहा हा उपाय देखील इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात घरातील गरिबी आणि दरिद्रता ही देखील दूर होते त्याचबरोबर पुढचा उपाय देखील तुम्हाला उद्या या शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे हा उपाय देखील तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे बघा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान माता लक्ष्मी पिंपळ वृक्षावरती येत असते पिंपळ वृक्षामध्ये ती वास करत असते आणि म्हणून तुम्ही ऐकलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करावी कारण या झाडाच्या पानांमध्ये तिचा वास असतो आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी दहा ते साडे अकराच्या दरम्यान तुम्हाला या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे तसेच तिथे तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे आणि अक्र प्रदक्षिणा करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे बघा फक्त मनोभावे श्रद्धेन तुम्ही हा उपाय करून बघा नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची कुटुंबाची वर्षभर आर्थिक भरभराट होईल त्याचबरोबर तुम्हाला उद्या या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रदोय झाल्यानंतर दुधाचं अर्घ्य तुम्हाला चंद्राला द्यायचं आहे आणि हे दूध चंद्राला अर्पण करताने अर्घ्य देताने तुम्हाला ओम शाखंबरी देव्य नम या मंत्राचा जप करायचा आहे असं केल्याने शाखंबरी देवी चंद्रदेव यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो त्याचबरोबर या शाखंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला तुम्हाला घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवणार आहेत तर तो त्या नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे कारण अन्नपूर्णा माता ही देखील अन्नधान्याची देवता आहेत आणि शाखंबरी देवी देखील अन्नधान्याची देवता मानली जाते आणि म्हणून तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उद्या नैवेद्य जो आहे तर तो आवर्जून दाखवायचा आहे तसेच या दिवशी घरामध्ये श्री सुक्तमचं पठण करावं व्यंकटे स्तोत्रमचं पठण करावं त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं पठन, महा पठन देखील या दिवशी करावं या सेवा ज्या आहे तर ह्या लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सेवा आहे तर या सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकता तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ